धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा पिंपळनेर व साक्री येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. साक्री शहरात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे साक्री शहरात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास आगमन झाले. साक्री येथे आगमन होताच वाद्य वाजवून फटाके फोडून जंगी स्वागत करण्यात आले व तसेच शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा नागपूर सुरतवरील आदर्श नगर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे फलक अनावरण करण्यात आले व तसेच साक्री शहरातील नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष बापू गीते, विठ्ठलभाऊ मारणर, Haji Shabbir Shah, Rashid Shah, Republican Party of इंडियाचे साक्री तालुका अध्यक्ष कमलाकर मोहिते, धुळे जिल्हा उपाध्यक्ष बंटी मोरे, उत्तर महाराष्ट्र सदस्य हेमंत वाघ अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी साक्री तालुक्यातील नागरिकांच्या वतीनं विविध समस्यांबाबत निवेदन देण्यात आलं. धुळे जिल्ह्यातील मुस्लिम छप्परबंद शहा शहरातील समाजातील विद्यार्थ्यांना जातीचे दाखले व्हॅलिडिटी काढताना येणाऱ्या अडचणी व ते मिळावे या समस्या सोडवण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. पुढे साक्री शहरातील विश्रामगृह येथे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठक घेत त्यांच्याशी संवाद साधून पक्षासाठी जोमानं काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. साक्री पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. येवला प्रतिनिधी उस्मान शेख.
चोवीस रोजी माननीय केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचं साक्री शहरात आणि साक्री तालुक्यात साक्री तालुक्याच्या वतीने आर पी आयच्या वतीने आदर्श नगर या भागामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची दोन शाखा ओपन करण्यात आलेल्या आहे आणि साहेबांचं साक्री शहरात साक्री तालुक्याच्या आर पी आयच्या सर्व वतीने, समाज बांधवाच्या वतीने आणि संपूर्ण समाज बांधवांच्या वतीने साहेबांचं साक्री शहरात जोरदार स्वागत झालेलं आहे. आणि साहेबांचा ताफा आता पिंपळनेर आदिवासी महाएल्गार सभेला रवाना झालेला आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आदिवासी महाएल्गार एल्गार सभेला सर्वांनी आदिवासी बांधवांनी, समाज बांधवांनी उपस्थित राहावे अशी मी आर पी I Sakri तालुक्याच्या वतीने विनंती करत आहे.